नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीडच्या मातीतच गुंडगिरी आहे का तिथल्या रक्तामध्येच, हे कोडं अजून तरी कोणाला सुटलेलं नाही. कारण इथल्या लोकांमध्ये दया, माया, प्रेम आणि भीती याचं नामोनिशानच नसल्याचं दिसतंय. काल एक अशी घटना उघडकीस आली की ज्यामध्ये एकाचं अपहरण करून त्याला झाडाला बांधलं आणि अमानुष मारहाण करून त्याचा जीव घेतलाय. ही घटना अनैतिक संबंधातून घडल्याचं समोर आलंय. बीडच्या केज तालुक्यात असणाऱ्या इसुप वडगाव येथील दगडू अण्णा उर्फ ज्ञानेश्वर धपाटे, वय सत्तावीस, राहणार भाटुंबा केज आणि त्याचा मित्र सचिन करपे या दोघांना झाडाला बांधून अमानुष बेदम मारहाण करण्यात आली, ज्यामध्ये दगडू अण्णा धपाटे याचा जागीच मृत्यू झालाय, तर सचिन करपे हा गंभीर जखमी झालाय. सव्वीस मे वार सोमवार, वेळ होती सकाळची दहा साडेदहाची. दगडू अण्णा उर्फ ज्ञानेश्वर धपाटे आणि सचिन करपे हे दोघे जण आपल्या दुचाकीवरून शेतातील रस्त्याने जात असताना त्यांना सुमारे सात ते आठ जणांनी अडवले. दोघांनाही एका रानात घेऊन गेले. दोघांनाही झाडाला बांधले आणि लाकडी दांडक्याने, कमरेच्या बेल्टने इतकं अमानुष मारलं की त्यांना लवकर पाणी देखील दिलं नाही. दगडू अण्णा उर्फ ज्ञानेश्वर धपाटे यांच्या शरीराचा असा कोणताच भाग सोडला नाही की जिथे मारहाण झाली नाही. लाकडी दांडक्याने त्याच्या शरीराचा संपूर्ण खुळखुळा करण्यात आला, त्यामुळे त्याने जागीच मान टाकली होती. या मारहाणीत त्याचा मित्र सचिन देखील बेशुद्ध पडला. त्यामुळे दोघांचाही जीव गेला म्हणून आरोपीने या दोघांना गावाजवळील एका रस्त्यावर आणून टाकले. त्यानंतर आरोपीने दगडू अण्णा धपाटे याच्या मोबाईलवरून त्याच्या भावाला मोबाईल करून सांगितले की तुझ्या भावाला मारलंय, त्याला घेऊन जा. गावकरी गोळा करून त्याच्या भावाने दोघांनाही रुग्णालयात दाखल केले. मात्र दगडू अण्णा धपाटे याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. तर सचिन हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवून सात आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यावेळी आरोपींनी या घटनेची माहिती देताना सांगितले की मयत दगडू अण्णा उर्फ ज्ञानेश्वर धपाटे याचे आरोपीच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याने त्याचा आम्ही शेवट केला आहे. त्यामुळे ही घटना अनैतिक संबंधातून झाल्याचं निश्चित झालं आहे.